रेड दोनचा बॉक्स ऑफिसवर धमाल. तिसऱ्या मंगळवारीही रेड दोनची धूम. अजय देवगणचा रेड दोन बॉक्स ऑफिसवर अजूनही जबरदस्त धुमाकूळ घालत आहे. तिसऱ्या मंगळवारीही या एक्शन ड्रामाची कमाई दोन पूर्णांक एक पाच कोटींच्या आसपास होती असं सांगितलं जातंय. अशा तऱ्हेने चालू राहिलं तर लवकरच हा चित्रपट टोटल धमालचा विक्रमही मोडणार आहे. एकशे पंचावन्न पूर्णांक सहा सात कोटींचा हा लक्ष्यवेध पाहिजे का? तर मग चला, या धाडसी चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस सफरचंडीकडे एक नजर टाकूया. कमाईचं रोलरकोस्टर. पहिल्या दिवशी एकोणीस पूर्णांक दोन पाच कोटी, दुसऱ्या दिवशी बारा कोटी, पण तिसऱ्या दिवशी अठरा कोटींनी चित्रपटानं सगळ्यांनाच चकित केलं. चौथ्या दिवशी तर बावीस कोटींचा डोंगर पार केला. पण मग थोडंसं स्लो डाऊन. पाचव्या दिवशी सात पूर्णांक पाच कोटी, सहाव्या दिवशी सात कोटी आणि पहिल्या आठवड्यात एकूण पंच्याण्णव पूर्णांक सात पाच कोटींची थाटमाट. दुसऱ्या आठवड्यातलं जादूचं टच. नवव्या दिवशी पाच कोटी, पण दहाव्या दिवशी आठ पूर्णांक दोन पाच कोटी. अकराव्या दिवशी अकरा पूर्णांक सात पाच कोटींनी परत एकदा धुमाकूळ लावला. असं चढउतारांनी भरलेलं सफर सततच टेन्शन देणारं. आत्तापर्यंतचं एकूण कलेक्शन एकशे त्रेपन्न पूर्णांक दोन पाच कोटी झालं. म्हणजेच टोटल धमालच्या एकशे पंचावन्न पूर्णांक सहा सात कोटींच्या रेकॉर्डपर्यंत फक्त काहीच पायऱ्या बाकी. कोण आहे यामागे? अजय देवगणच्या मुख्य भूमिकेबरोबर रितेश देशमुख आणि वाणी कपूर यांनीही या चित्रपटाला गंमत दिली आहे. राजकुमार गुप्ता यांनी दिग्दर्शित केलेल्या या सिक्वेलमध्ये एक्शन, इमोशन आणि थ्रिलरचं मिश्रण आहे. बॉक्स ऑफिसवरच्या या धमालीमुळे छावासारख्या इतर चित्रपटांनाही पाठ दाखवण्याची तयारी आहे, यात काही शंका नाही. तर तुम्ही पाहिलंय का रेड दोन? नाही तर घाई करा, कारण हा चित्रपट सिनेमागृहांमध्ये धुमश्चक्री घालताना दिसत आहे.